मेकॅनिकल इंजिनिअरिंग केल्याचा खरा फायदा आपल्याला आता होणार आहे, कारण आपण इलेक्ट्रिकलचं दुकान टाकलेलं आहे. माझ्या आता नादच करायचा नाही आपला. जाळ धूर संकट माझ्या दुकानातल्या लाईट घेऊन आपल्या नशिबाची आणि अख्ख्या ब्रह्मांडाची लाईटिंग बदलून टाकणार आहे आपण. हा, विषयच नाही. आपल्या दुकानामध्ये कूलर पासून हीटर पर्यंत आणि थ्री पिन पासून मीटर पर्यंत प्रत्येक गोष्ट भेटणार. आणि बाकीचे दुकानवाले जेवढ्या किमतीत देतात का त्याच्यापेक्षा 5% कमी किमतीत आपण विकणार. म्हणजे सगळ्या गावातले लोक आपल्या दुकानावर येणार. आधी गावातले, मग तालुक्यातले, मग जिल्ह्यातले, मग अख्ख्या राज्यातले लोक आपल्या दुकानात येणार. माझे आणि नंतर नंतर सगळ्या होलसेल वाल्याला पण आपल्या दुकानातूनच माल जाणार. मायजे विषयच नाही हो. आणि नंतर नंतर तर इलेक्ट्रिकलच्या माळीची आपण हे जे माल भेटते ना इलेक्ट्रिकलचा, त्याची फॅक्टरी टाकायची आपण. विषयच नाही. अख्ख्या राज्यात आपल्या दुकानातूनच माल जाणार सगळा. सगळ्या अधिकाऱ्याला पैसे देऊन टाकायचे. म्हणजे कसं एखादा इलेक्ट्रिकलचा टेंडर सुटलं का इलेक्ट्रिकलच्या टेंडरला बी आपल्या दुकानातूनच माल जाणार. माझ्या अख्ख्या राज्यात आपल्या दुकानातूनच माल जाणार. अख्ख्या देशात, देशात नाही अख्ख्या ब्रह्मांडात माझ्या आपल्या दुकानातूनच माल जाणार सगळा इलेक्ट्रिकल सप्लायचा. अरे चंद्रावर जे चंद्रयान गेले का त्याची वायर बी आपल्या दुकानातून जाणार. मंगळावर जे मंगळयान गेले का त्याची वायर बी आपल्या दुकानातून जाणार. अख्ख्या ब्रह्मांडामध्ये फक्त.